विठ्ठल. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शिवाई मातेश्वरी, शिवाई मातेश्वरी. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शिवाई मातेश्वरी, शिवाई मातेश्वरी. महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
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 जय भवानी, जय भवानी, विठ्ठल विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल.
जय शिवाजी. जय शिवाजी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल.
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 आधी लगीन कोंढाण्याचे, मग रायबाचे, मग रायबाचे.
आधी लगीन कोंढाण्याचे, मग रायबाचे, मग रायबाचे.
गड आला पण सिंह गेला, उद्गार शिवबाचे. आधी लगीन कोंढाण्याचे, मग रायबाचे, मग रायबाचे.
आधी लगीन कोंढाण्याचे, मग रायबाचे, मग रायबाचे.
सिंह गेला, उद्गार शिवबाचे. जय भवानी, जय शिवाजी, विठ्ठल विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल.
जय शिवाजी. जय भवानी. विठ्ठल विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल.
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 पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय. अंबे माता की जय. काली माता की जय. दुर्गा माता की जय. लक्ष्मी माता की जय. मर्यामा माता की जय. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट.